भारताचा ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठीचा संघ जाहीर झाला आणि त्यात अर्थात सर्वात मोठी बातमी होती ती म्हणजे शुभमन गिल भारताचा नवा एकदिवसीय कर्णधार बनला आहे. आणि याचसोबत जशी माझी हेडलाईन आहे की रोहित पर्वाचा अंत झाला आहे. रोहित पर्वाचा अंत म्हणजे काय, तर आतापर्यंत तो कर्णधार म्हणून बऱ्याच फॉर्मॅट्समध्ये होता, मात्र आत्ता आपण पाहिलं तर तो कुठच्याच फॉर्मॅटमध्ये कॅप्टन नाही आहे प्रोफेशनल क्रिकेटमध्ये. आता फक्त एकदिवसीय सामन्यांमध्ये तो ॲज अ बॅटर म्हणून खेळेल. त्याची IPLची कॅप्टन्सी आधीच गेली होती. T20 world cup जिंकल्यानंतर त्याने T20Iमध्ये निवृत्ती घेतली. टेस्ट कर्णधार म्हणून ऑस्ट्रेलिया दौऱ्यानंतर त्याची उचलबांगडी झाली आणि शुभमन गिल तिकडेही नवा कर्णधार बनला आणि आता एकदिवसीय सामन्यामध्ये सुद्धा शुभमन गिल नवा कर्णधार बनला आहे. सो यावर आपण नंतर चर्चा करूच, मात्र आजचा माझा विषय असेल तो म्हणजे रोहित शर्माचं कर्णधारपद आणि त्याचा जो हा काळ होता त्याकडे आपण कसं बघू किंवा त्याची लेगसी काय असेल. तर फारच इंटरेस्टिंग आहे खरं तर. रोहित शर्माच्या कर्णधार पदाचा प्रवासाची सुरुवात झाली 2013मध्ये IPLमध्ये मुंबई इंडियन्सकडनं खेळत असताना रिकी पॉन्टिंग त्या हंगामात कर्णधार होता, मात्र त्याचा स्वतःचा बॅटिंग फॉर्म खराब होता आणि मग त्याने धुरा दिली रोहित शर्माकडे आणि नेमका तो सीझन मुंबई इंडियन्स जाऊन IPL जिंकले 2013चा आणि त्यामुळे त्यानंतर रोहित शर्माला कर्णधार पदावरनं काढणं अर्थात त्यात काही अर्थ नव्हता, त्याच्यामुळे त्याला कंटिन्यू करण्यात आलं. आणि जसं म्हणतात की रेस्ट is history, म्हणजे रोहित शर्माने 2020पर्यंत मुंबई इंडियन्सला 5 ट्रॉफ्या मिळवून दिल्या आणि तोपर्यंत तेव्हा तो सर्वात सक्सेसफुल कर्णधार होता. फार कौतुक त्याचं होतं तेव्हा आणि त्याच्या कर्णधारपदाचं फार कौतुक होतं. आणि 2017पासूनच त्याने भारताचा कर्णधारपद स्वीकारायला सुरुवात केली होती. म्हणजे विराट कोहलीच्या गैरहजेरीत रोहित शर्माने अनेक सिरीजमध्ये भारताला लीड केलं. या 2018चा एशिया कपसुद्धा त्याने जिंकवला होता UAEमध्ये. सो त्यानंतर 2022मध्ये जेव्हा हे ट्रान्झिशन झालं ते सुद्धा फार रोचक होतं, कारण की 2022पर्यंत भारताकडे 2013 नंतर एकही ICC trophy आली नव्हती आणि हा त्यावेळचा सर्वात मोठा मुद्दा होता की भारताचा संघ उत्तम आहे, सर्व रिसोर्सेस आहेत, तुम्ही सर्व प्रकारच्या फॅसिलिटी मिळत आहेत, मात्र नेमक्या क्षणी येऊन तुम्ही कच खाताय. कारण की परत ते रिपीट झालं होतं 2016 T20 world कपची सेमीफायनल असेल किंवा मग विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली 2017ची चॅम्पियन्स ट्रॉफी फायनल असेल, 2019 वर्ल्ड कपची सेमीफायनल असेल, टेस्ट वर्ल्ड चॅम्पियनशिपची फायनल असेल 2021ची किंवा T20 world cup 2021 एकूण ज्या प्रकारे गेला, तर त्यानंतर एक भावना अशी प्रबळ निर्माण झाली की आता कोहलीचं नेतृत्व पास झालं, आता आपण दुसरं ऑप्शन पाहिला पाहिजे. आणि अर्थात त्यावेळी तयार होता रोहित शर्मा की जो 5 ट्रॉफी जिंकून बसला होता. सो त्यामुळे ते एक ऑटोमॅटिक निवड समितीच्या मनात सुद्धा होतं की आपल्याला आता कर्णधार बदलून पाहिलं पाहिजे, कारण का हा संघ उत्तम आहे, मात्र हवा तसं अपेक्षित यश मिळत नाही. आणि याच भावनेतनं कुठेतरी रोहित शर्मा एक ऑल फॉर्मॅट कॅप्टन बनला 2022मध्ये.
आणि अर्थात म्हणजे आज वळून बघताना I think एक अगदी जरी एक्सपेक्टेड रिझल्ट नसले तरी थोड्याफार प्रमाणात भारताने तेवढं यश मिळवलं. कारण की आपण रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली जरी बघितलं तरी 2022चा world cup, T20 world cup तितकासा चांगला गेला नाही. सेमीफायनलमध्ये आपण इंग्लंडकडनं वन सायडेड हरलो आणि तोपर्यंत सुद्धा त्या टीमचा अप्रोच तसा एक वेगळा होता. मात्र रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली एक गोष्ट जी झाली ती आपण दोन गोष्टी म्हणजे दोन ठळक मुद्दे माझ्या मनात येतात जेव्हा रोहित शर्माची कॅप्टन्सी आपण डिस्कस करतो. आणि कदाचित त्याच्या अख्ख्या करिअरचे हाय पॉईंट्स आणि वीक पॉईंट्स हे दोन्ही या दोन मुद्द्यात कव्हर होतात. तर ह्यातला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे बॅटिंग विथ अग्रेशन, म्हणजे एक आक्रमकपणाने बॅटिंग करणं किंवा बॅटिंगमध्ये इंटेंट दाखवणं, हा पहिला मुद्दा होता. आणि तो ठळकपणे दिसतो आपल्याला भारताचा 2023चा ODI world cup campaign असेल, कसोटी क्रिकेटमध्ये भारताची झेप असेल किंवा 2024 T20 world cup असेल. 2023चा वर्ल्ड कप घ्या किंवा 2025ची आत्ताची चॅम्पियन्स ट्रॉफी घ्या, अनेकदा असं झालं की Rohit Sharma ॲज अ कर्णधार आणि नक्कीच यात राहुल द्रविड यांचा कोच म्हणून सुद्धा हातभार होता, त्यांचं योगदान आपल्याला विसरता नाही येणार. मात्र महत्त्वाची गोष्ट अशी होती की Rohit Sharma being an opening batsman, एक सलामीवीर म्हणून त्यांनी तो स्वतः अशी सुरुवात करून द्यायचा आणि त्याची जी फिलॉसॉफी होती किंवा त्याचा जो टीमसाठीचा विचार होता तो त्याच्या बॅटिंगमधनं दिसत असे. म्हणजे अग्रेशननी खेळायचं आहे तर रोहित शर्मा सुरुवातीपासून अग्रेशनमध्ये खेळत होता. 2023च्या वर्ल्ड कपमध्ये आपण हे बघितलं की कितीदा त्याने अशी सुरुवात करून दिली की तुमचं पुढचं काम सोपं होऊन जायचं किंवा मिडल ऑर्डरसाठीचं काम सोपं होऊन जायचं. हेच आपल्याला जाणवलं 2024च्या T20 world कपमध्ये, जिकडे सुरुवातीला येऊन त्यांनी फार अग्रेसिव्ह, म्हणजे खूप पिच कसाही असो, अपोजिशन कुठचाही असो, रोहित शर्मा अटॅकिंग इंटेंटनी खेळायचा आणि त्यामुळे एक टोन सेट व्हायची. जर तुमचा कर्णधारच तुम्हाला सांगतोय की असं खेळायचं आणि तो स्वतः तसा खेळतो, तर मग ॲज अ प्लेअर तुमचं पण कर्तव्य बनतं की त्याप्रमाणे खेळणं. आणि अशा प्रकारे त्यांनी आपल्या प्लेयर्सना उद्युक्त केलं त्याच्या विशिष्ट स्टाईलनी खेळायला. हे तर आपल्याला टेस्टमध्ये दिसलं. सर्वात प्रमुख उदाहरण म्हणजे माझ्या मते ती बांगलादेशची टेस्ट राहील की त्याच्यामध्ये मला नाही वाटत की भारत सोडून दुसरा कुठचाही संघ असता तर त्याला त्यातनं रिझल्ट काढता आला असता, अशी ती टेस्ट मॅच होती. याच्यामध्ये पाऊस बराच पडला होता आणि डे 4 लंचपर्यंत फक्त एकच इनिंग्स झाली होती आणि त्याच्यानंतर बांगलादेशची पहिली बॅटिंग होती, बांगलादेशला आपण ऑलआउट केलं. त्यानंतर भारत खेळलं, भारताने 24 षटकात 200 केले होते आणि असं करत करत फार फास्ट स्कोअर करून त्यांनी थोडा लीड घेऊन डिक्लेअर केलं आणि बांगलादेशची पुन्हा बॅटिंग घेऊन त्यांना लगेच ऑलआउट करून दुसऱ्या दिवशी मॅच जिंकली होती. अगदी म्हणजे 2 ते 3 दिवसाचा खेळ असताना सुद्धा भारताने तो सामना जिंकला होता आणि तो एक टर्निंग पॉईंट ठरला खरं तर भारताच्या. तुम्हाला माहिती असेल की का मी असं बोलतोय, टर्निंग पॉईंट ठरला.
तर असंच तिन्ही फॉर्मॅटमध्ये, इवन चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये 2025 चॅम्पियन्स ट्रॉफी दुबईमध्ये झाली, जिकडे पिचेस थोडे स्लो होते, बॅटिंगसाठी इतके चांगले नव्हते, मात्र तिकडे सुद्धा रोहित शर्मा येऊन फास्ट स्पीड म्हणजे चांगल्या स्ट्राईक रेटने खेळत होता. आणि त्यामुळे जर तुम्हाला 50 ओव्हरमध्ये 250 करायचे आहेत आणि जर पहिले 10 ओव्हरमध्ये 70 होत आहेत तर तुमचं पुढचं काम फार सोपं होऊन जातं. त्यामुळे अशा प्रकारे भारताला ती एक फार चांगला पुश मिळाला होता. हाय पॉईंट तर हा त्याच्या बॅटिंग अग्रेशनचा नक्की होता. जर आपण त्याच्या आकड्यांकडे बघितलं तर आपल्याला दिसेल की तिन्ही फॉर्मॅटमध्ये त्याचा कर्णधार म्हणून स्ट्राईक रेट वरतीच गेला आहे तिन्ही फॉर्मॅटमध्ये. मात्र ॲव्हरेज कसोटीमध्ये थोडा खाली आला आणि वन डे आणि T20मध्ये सुद्धा तो वरती राहिला आहे. आणि आपण आता त्याचा विभागवार त्याची बोलणी करूच की हा जो तर मी पहिला ठळक मुद्दा तुम्हाला सांगितलं की बॅटिंग विथ अग्रेशन हा त्याचा स्ट्रॉंग पॉईंट होता. वीक पॉईंट कसा होता? वीक पॉईंट त्याचा दोन गोष्टी ठरला. एक म्हणजे 19 नोव्हेंबर 2023 वर्ल्ड कपची फायनल मॅक्सवेलची ओव्हर होती आणि त्याच्या ओव्हरमध्ये रन आलेले होते. तो एक पार्ट टाईम बॉलर आहे, किती चांगला असला तरी तो शेवटी पार्ट टाईम बॉलर आहे आणि तेव्हा तुम्हाला गरज होती का तो शॉट खेळायची? तर हा प्रश्न राहील. पण एकदा तुम्ही ती फिलॉसॉफी जेव्हा तुम्ही ती घेता तेव्हा मग तुम्हाला ते तसे स्टेप्स घ्यावेच लागतात, मग तिकडनं तुम्ही परत नाही येऊ शकत. सो ते एक जस्टिफिकेशन होतं. आणि दुसरं म्हणजे कसोटी क्रिकेटमध्ये त्याचा खेळ त्यामुळे फार त्याला नुकसान झालं, कारण होम सीझनमध्ये आपण आता जी बांगलादेशची टेस्टसुद्धा घेतली, बांगलादेश विरुद्ध सुद्धा त्याला घरी रन नाही करता आले आणि त्यानंतर अर्थातच न्यूझीलंडची सिरीज झाली आणि त्याच्यानंतर याच अग्रेसिव्ह बॅटिंगमुळे त्याला कसोटी क्रिकेटमधला खेळ त्याचा मागे पडला. खरं तर ॲज अन ओपनिंग बॅटर त्यांनी स्वतःला रिइन्व्हेंट केलं होतं आणि इंग्लंडमधलं त्याचं शतक असेल किंवा इंग्लंड विरुद्धचं घरचं शतक असेल, या फार चांगल्या खेळल्या होत्या. म्हणजे कुठचाही ओपनिंग बॅटर त्याच्यावर प्राऊड फील करेल अशाच ते सेंचुरीज होत्या. मात्र हळूहळू तो त्याचा कसोटी क्रिकेटमधला खेळसुद्धा मागे पडला आणि रन्स येत नव्हते आणि त्यामुळेच कुठेतरी कर्णधार पदावर त्याच्या संकट आलं आणि मग रिझल्टसुद्धा भारताच्या विरोधात गेले, त्यामुळे त्याचं राहणं शक्यच नव्हतं आणि या प्रकारे त्याची कसोटी क्रिकेट लवकर संपली. आणि नक्कीच म्हणजे रोहित शर्माचं पोटेन्शियल आणि टॅलेंट बघता कसोटी क्रिकेटमध्ये त्याच्या फार जास्त रन यायला हवे होते. कोणी सांगेल हे की याच्यासाठी माझी गरज नाही की त्याचं कसोटी क्रिकेटमधलं जे नंबर्स आहेत ते जस्टिफाय नाही करत जे त्याचं टॅलेंट होतं ते. कमिंग बॅक टू ODIs आणि T20Is, तर दोन्ही फॉर्मॅटमध्ये त्यांनी फार चांगला परफॉर्मन्स केला. आपण एक एक करून जर त्याचे परफॉर्मन्स बघितले तर ODIsमध्ये किंवा व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये एशिया कप 2018, एशिया कप 2022मध्ये सुद्धा थोडं आपण एक मॅच हरलो होतो बांगलादेश विरुद्ध. एशिया कप 2023मध्ये एक मॅच हरलो होतो. ICC event जर आपण बघितले आणि मुख्य टुर्नामेंट्स बघितले तर 22 नंतर फार इम्प्रूव्हमेंट झाली. एशिया कप 2023मध्ये आपण फक्त एक मॅच हरलो होतो, ती पण बांगलादेशच्या अगेन्स्ट, जी डेड रबर होती. बाकी एशिया कपमध्ये आपण 5 मॅच जिंकलो होतो. वर्ल्ड कपमध्ये सुद्धा 2023च्या एक दिवसीय वर्ल्ड कपमध्ये आपण 10च्या 10 मॅच जिंकलो होतो आणि मग फायनल ती हरलो. त्यानंतर T20 world cup 2024मध्ये आपण अनबिटन गेलो, जिकडे सुद्धा पिचेस फार डिफिकल्ट होते. न्यूयॉर्कमध्ये तुम्हाला आठवत असेल की 120 धावा म्हणजे खूप होत होतं, त्यातसुद्धा भारत अनबिटन राहिला. आणि चॅम्पियन्स ट्रॉफी अर्थात आपण 5ची मॅच दुबईमध्ये जिंकलो होतो. तर व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये तर नक्कीच रोहित शर्माची जी फिलॉसॉफी होती प्लेईंग विथ अग्रेशन, त्याचं फळ आलं. आणि आत्ता जे आपण संघ बघतोय भारताचा, म्हणजे आता पुन्हा असं थोडंसं वाटतंय की कन्फ्युजन पुन्हा सुरू होत आहे. मात्र रोहित शर्माच्या कर्णधार पदाखाली क्रिस्टल क्लिअर होतं की कसं खेळायचं आहे. आणि सिलेक्शनसुद्धा आपण बघितलं तर फार रिजिड होते, म्हणजे एखाद्या प्लेअरला बॅक केलं होतं, त्याला चांगला रोल दिला होता आणि सर्वांना फ्रीडम होतं. आणि त्याचेच हे फळं म्हणजे आपल्याला T20 world cup, champion trophy हे दोन्ही आपण जिंकलो. ODI world cup जिंकता जिंकता राहिलं, पुन्हा पुन्हा आपण मेन्शन येत आहेत. तर ही त्याची लेगसी राहील. मात्र टेस्ट क्रिकेटमध्ये अर्थात त्याला तेवढं यश मिळवता आलं नाही. आणि इकडे मी येईन दुसऱ्या मुद्द्याकडे, जे मी म्हटलं की दोन ठळक मुद्दे असतील त्याच्या कर्णधार पदात, तर दुसरा ठळक मुद्दा होता तो म्हणजे पिचेसचा. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये प्रत्येक मॅच जिंकणं महत्त्वाचं असतं, पण ते खरंच किती महत्त्वाचं आहे आणि त्याला किती तुम्ही प्रायोरिटी देता यासुद्धा संघ व्यवस्थापने विचार करायच्या गोष्टी होत्या. मात्र अनेकदा असं दिसून आलं की त्यांचा फार जास्त भर होता की अगदी स्पिनिंग पिचेस बनवा आणि मग अश्विन आणि जडेजा आहेत आपल्याकडे आणि मग आपण त्यांना लगेच हरवू. आणि खरं बघितलं तर त्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा कधी त्यांनी टेस्ट क्रिकेटमध्ये कधीच त्यांनी सक्सेशनचा विचार नाही केला. म्हणजे उद्या अश्विन नसेल तर तेव्हा कोण, किंवा उद्या जडेजा नसेल तर तेव्हा कोण. जडेजासाठी तरी अक्षर पटेलचं ऑप्शन आहे, पण अश्विन नसेल तर तेव्हा कोण, किंवा बुमराह नसेल तर तेव्हा कोण. तर या प्रकारचं जे अनेकदा तुम्ही ट्राय करायला पाहिजेत ना गोष्टी, तुम्ही एस्पेशली जेव्हा तुम्ही घरी टेस्ट मॅचेस खेळता तेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुमचा संघ चांगला आहे, तुम्ही पिचेस चांगली बनवले तर खेळणार, मात्र तर जिंकणार. मात्र तसं दिसून नाही आलं आणि भारताचा स्वतःवर थोडा कॉन्फिडन्स कमी वाटला या टेस्ट मॅचमध्ये. अर्थात रोहित शर्माच्या कसोटी क्रिकेटच्या कर्णधारपदाचं असेसमेंट करताना हे लक्षात ठेवणं जरुरी आहे की त्यांनी फक्त 24 टेस्ट मॅचमध्येच कॅप्टन्सी केली आहे. सो इतका जास्त काळ नाही आहे की त्याला पूर्णपणे अगदी वेळ मिळाला की संघ कसा मोल्ड करता येईल. सो ते बेनिफिट ऑफ डाऊट त्याला द्यायला हवं. मात्र जेवढं दिसलंय ते इतकं काही फार अपिलिंग नव्हतं. एक्सेप्शन ऑफ वन सिरीज, जी म्हणजे घरी सिरीज होती इंग्लंडची, जी आपण बऱ्याचदा त्याच्याकडे लक्ष जात नाही. मात्र 2023मध्ये जेव्हा ही सिरीज झाली इंग्लंडबरोबर घरी 5 मॅचेस सिरीज, ती फार महत्त्वाची होती, कारण बॅझबॉल हा फार मोठा चॅलेंज होता भारतासाठी आणि पहिली टेस्ट मॅच ते जिंकले होते. मात्र तरीही त्या अख्ख्या सिरीजमध्ये भारताने कुठेच रँक टर्नर्स वापरले नाही. भारताने चांगले पिचेस बनवले, चांगला खेळ करून ती सिरीज जिंकले. आणि त्या सिरीजमध्ये खरंच रोहित शर्माची कॅप्टन्सी फार छान होती, कारण की तेव्हा तुमचे रिसोर्सेससुद्धा कमी झाले होते. एका टेस्ट मॅचमध्ये एका इनिंग्समध्ये अश्विन नव्हता किंवा त्याला पर्सनल इमर्जन्सीमुळे जावं लागलं होतं, मात्र तरीही त्यांनी फार छान सांभाळलं आणि भारताने 3-1 सिरीज तो विजय मिळवला.
मात्र सर्वात मोठा जो ब्लॉट त्याच्या लेगसीवर राहील तो म्हणजे घरी न्यूझीलंड विरुद्ध झालेला 3-0 व्हाईट वॉश. भारतीय संघ 3-0 घरी कधीच हरला नव्हता आणि हे पहिल्यांदा झालं रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली. आणि अगदी आउट ऑफ the blue होता, म्हणजे मला नाही वाटत कोणीच, म्हणजे अगदी न्यूझीलंड संघाने सुद्धा अपेक्षा केली असेल की आपण 3-0 जिंकू. भारतीय संघ जो इतके वर्ष अनडिफिटेड होता, 2012 नंतर त्यांनी घरात सिरीज हरले नव्हते, 13 वर्षानंतर 2013 नंतर 12-13 नंतर. सो तो एक फार मोठा डाग त्याच्या कॅप्टन्सीवर नक्कीच राहील. आणि त्यानंतर अर्थात BGT 2 आपण ऑस्ट्रेलियामध्ये सिरीज जिंकलो होतो, त्याच्यानंतर जाऊन आपण BGT हरलो आणि त्याचमुळे आपण WTCच्या फायनलच्या रेसमधनं सुद्धा बाहेर गेलो. आणि मग पुढे रोहित शर्माला अर्थात कर्णधार पदापासून पाय उतार व्हावंच लागलं. या सर्व गोष्टी आहेत. सो मागे वळून बघताना रोहित शर्माचं कर्णधार पद I think बऱ्याच शिकण्यासारख्या गोष्टी राहतील भारताला व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये तरी नक्की, की एखाद्याने अग्रेशनचा रूट घेतला आणि फक्त कर्णधार म्हणून ती फिलॉसॉफी सांगितली नाही तर त्याच्यावर तो स्वतः चालला आणि स्वतः त्याने तसा खेळ आपला मोल्ड केला, ते पण अगदी त्याच्या उतारवयात, म्हणजे 35-36चा असताना त्याने हे सर्व चेंजेस त्याच्या बॅटिंगमध्ये केले. फ्रीली खेळला, सर्वांना फ्रीडम दिलं, ही फार छान गोष्ट होती. आणि व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये नक्कीच आताच जे भारताचं यश आहे त्यात रोहितचा वाटा नक्कीच राहील. कसोटी क्रिकेटमध्ये तितकं फॉर्मेडेबल भारताला नाही होता आलं, ट्रान्झिशन्स नीट हँडल नाही केले गेले किंवा नवीन फळी जी तयार असायला हवी तशी तयार झाली नाही. हे मला वाटतं नक्कीच कच्चे दुवे राहतील कर्णधार पदामध्ये. आता शुभमन गिलचं युग सुरू होत आहे. कसोटीमध्ये तो ऑलरेडी कर्णधार आहे. 1-2 ऑलची सिरीज इंग्लंडमध्ये ऑलरेडी झाली आहे. आता तो एक दिवसीय कर्णधार सुद्धा आहे. 2027पर्यंत तरी असं वाटतंय की आता निवड समितीचा पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर. आणि T20 आयमध्ये तो व्हाईस कॅप्टन, सो नवीन ऑल फॉर्मॅट कॅप्टन तो बनेलच असं वाटतंय आता तरी. सो बघूया त्याच्या नेतृत्वाखाली भारत कसं खेळते आणि तो कोणत्या फिलॉसॉफीज कोच गंभीर बरोबर आणतो आणि कसं भारत प्रोग्रेस करते ह्याच्यावर आपण लक्षात राहील. मात्र हे 3 वर्ष रोहित शर्माचे फार म्हणजे अगदी चांगले पण नाही म्हणता येणार, अगदी वाईट पण नाही म्हणता येणार, पण तरी भारताला ICC trophy झाल्या भारताकडे या ह्याच्यात. मात्र कसोटी क्रिकेटमध्ये थोडंफार मागे पडलं. सो प्रो आणि कॉन्स असे दोन्ही आहेत. रोहित शर्माच्या कर्णधार पदामध्ये तुम्हाला काय आवडलं किंवा तुमच्या कुठच्या आठवणी आहेत नक्की सांगा. आणि हा एपिसोड कसा वाटला ते सुद्धा सांगा. माझा नक्कीच प्रयत्न राहील असे अजून काही व्हिडिओ आणण्याचा, आणि फक्त भारत नाही तर वेगवेगळ्या देशातील क्रिकेटमधले काय काय पॉईंट्स येतात किंवा त्याची चर्चा करायचा हा एक व्यासपीठ आहे माझ्यासाठी. सो असे अनेक व्हिडिओज आणण्याचा प्रयत्न असेल. नक्की तुमचे विचार कळवा किंवा अजून तुम्हाला काय पाहायला आवडेल हे सुद्धा सांगा. भेटू पुढच्या वेळी.